नको साडी मला. वा, सेकंड. थांबा, तिसऱ्या.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं।
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? सो आज आम्ही आलोत मामाकडे आणि आज आमच्या इकडे आहे होम मिनिस्टरचं गेम. सो आम्ही तिकडे जाणार आहोत, तर बघा आमच्यासोबत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. प्रभावती सदाशिव पाटील, माहेर आई अजिवली, पनवेल. जिवली. किती वर्ष झाली आई लग्नाला अंदाजे? 45 वर्ष आईंचा संसार आहे. कधी खेळलाय तसा खेळ? खेळलाय आहेत. महिला मंडळांमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा खेळल्यात. एक उखाणा घेताय छान त्यांच्यासाठी.
कुंकू लावतं ठासून, हळद लावतं किंचित, सदाशिव भरतात संचित.
क्या बात, सदाशिवराव त्यांचे संचित आहेत.
माहेर वहाळ.
वहाळ आणि सासरपण?
सासर वहाळ.
वहाळ. किती वर्ष झाली लग्नाला?
37.
37 वर्ष झाली. वा. प्रॉपर्टी?
प्रॉपर्टी म्हणजे मुलं, दोन मुलं.
मुलं. सांगू का?
37, 35 नाटक बघितले.
क्या बात. प्रत्येक अॅनिव्हर्सरीला फिरायला जाणं एक जिताडा आवडणारी गोष्ट आहे आणि मच्छीचा आमच्या इकडचा राजा.
साडी. पकडून आणतात ते.
ठीक आहे, जातात.
पकडून आणायचे स्वतः, आता नाही म्हणून.
आता गाडी बंद झाली.
खाडी बंद झाली ना.
कधी गेलतात मच्छी पकडायला त्याच्याकडे?
हो, गेलती नाही मग, छत्री घेऊन गेलती ना मग, बसली होती कांड्यावर. इकडून आली एसटी, तिकडून आली एसटी. मोहनरावांचं नाव घेते गणपतीच्या दिवशी.
One start start fast fast.
छत्री घेऊन. हे बघा इकडे 1, 2, 4, 6, 8 आणि 10. प्रभावती पाटील आहे का बघू? 11. बघा तुम्ही जिंकाव्या म्हणून तिकडनं आवाज येतोय. 11. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 10, 11, 12, 13, 14.
तुला किती वर्ष झाली लग्नाला?
16 वर्ष झाली.
16 वर्ष झाली. आणि आता प्रॉपर्टी?
एक मुलगा आहे मला.
एक मुलगा आहे. आलाय आता?
नाही नाही, मोठा आहे.
मोठा आहे. मोठी पण येत आहेत दोन्हीकडे.
नाही.
आला. उखाणा घ्या एक छानसा.
गणपतीच्या पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, परागरावांच्या नावाने हातात भरला मी हिरवा चुडा.
टाळ्या.
आम्हाला बोलायचं ना, गाडी घेऊन आलात? कुठली? मग आम्ही पण आलो असतो वस्तीला, उगाच आम्ही आमची गाडी घेऊन आलो. किती वर्ष आहे तुमच्या लग्नाला? 25. आणि चिंबारा देवीला कधी घेऊन गेलेला तुम्ही? तुमच्या देवी आहे तिकडं, गेला का घेऊन?
मी दर मंगळवारी आरतीला जाते.
दर मंगळवारी जाता? त्यांना घेऊन की एकट्या जाता?
आम्ही सभासद आरती असतो एकाच मंगळवारी.
जो
महालक्ष्मीच्या मंदिरात हल्दी कुंकवाच्या राशी संजयरावांचे नाव घेते हल्दी कुंकवाच्या दिवशी.
कोणी ठेवले हळदी कुंकू?
ठाकूर.
कीर्ती श्याम ठाकूर. श्याम ठाकूर यांच्या खरं तर कीर्ती जे आहेत माहेर
वाहाल.
वहाळ आणि सासर वा धुतू.
दुतुम.
खरं तर मला वाटतं आपली माहेरकरी नाही ना वालची, मग टाळ्यांचा प्रतिसाद माहेरकरणीसाठी एवढा कमी. तर कीर्तिताई किती वर्ष झाली लग्नाला? 23 वर्ष. अरेंज मॅरेज. खाना घे छानसा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर श्यामरावांचे नाव श्यामरावांनी दिले सौभाग्याचे आहे.
क्या बात, या सौभाग्याच्या आहेरासाठी.
आम्हाला नंतर मस्त वडापावचा नाश्ता पण मिळाला आहे.
हा होऊ द्या.
प्रेमनाथरावांच्या कुशीत मला मिळाली प्रेमाची छाया.
ती छायाच विसरल्या होत्या तुम्ही.
मंगल मूर्ती
करा चालू.
खेळायचं आहे पुढच्या वर्षी नक्की परत खेळू आपण.
3
ओके, 3 4 3 2 1 स्टार्ट. सावकाश सावकाश घ्या.
थांबा हा हा हा
थांबा. हा हा, डोळा कोणी कुठे? हा जीपची कोण बाबू अयो कोणी डोळा मारला त्यांनी? किती वेळा असताना तुम्ही? हो काय कधी नको नको साडी बोलायला.
हा हा सेकंड.
हा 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 नाही साडी जीप बघा जीप.
हा थांबा, तिसऱ्यासाठी लढत चालू आहे.
5 खेळ होते, कोणता आवडला खेळ?
मला तो एकदम बॉटलचा गेला, एकदम म्हणजे
मजेशीर वाटला. एका झटक्यात बॉटल उभी राहिली.
एका झटक्यामध्ये बॉटल.
या सांगत होत्या की आणि सासूबाई सुनबाई, चला वहिनी साहेबांना विनंती असेल. मामा की मूषक राज आएगा सपने में आज, जो कोई बोलेगा नहीं उसको. मला वाटलं
तर आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे खेळ पैठणीचा सन्मान गृहलक्ष्मीचा. बोला खेळ पैठणीचा सन्मान गणपती बाप्पा. श्री स्वामी समर्थ.
पपन पाटील जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. या गोल गोल डब्यातील या चित्रपटामध्ये अशोक सराफ आणि स्मिता तळवलकर.
ही कार्यक्रमाची मुख्य संकल्पना ज्यांची रितेशी पंडित सर.
ही मामीला पैठणी भेटलेली आहे, नंबर रनर अप. आणि आर्यन गिफ्ट अनबॉक्सिंग करतोय. तर आता आम्ही आलोत घरी परत आणि मोठ्या अम्मीला फर्स्ट नंबर मिळालेला आहे आणि तिला पैठणी भेटली आणि बाकी सर्वांना पार्टिसिपेशनचे गिफ्ट्स भेटलेले आहेत. सो आम्ही खूप मजा केली आज आणि आर्यन गेम खेळला. आर्यन
आणि माझी
त्याची जी वॅगन आहे, तो गेममध्ये बिझी आहे. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय. आणि अल्सो आम्ही एवढी त्या गेममध्ये असं मग्न होतो की आम्ही जेवलो पण नाही, फक्त एक वडापाव खाल्ला तेच बस. आणि आम्हाला भूक पण नाही लागली. आम्ही खूप मजा केली. Bye.
Thank you for watching Harshu blog.
Yes.
साथी तुम मेरे।